आमदार विक्रांत पाटील यांच्या जनसेवा कार्यालयाबाहेर सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. शिरोडकर ज्येष्ठ नागरिक संघाचे सक्रिय सदस्य यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. सत्कार आरतीमध्ये सौ वंदना भावसार, रुही ठाकूर, कौस्तुभ पुराणिक, प्रचिती देसाई व ईशा देसाई यांचा समावेश होता. हा सत्कार आमदार विक्रांत पाटील व बाळासाहेब पाटील यांच्या वतीने करण्यात आला. आमदार विक्रांत पाटील आणि बाळासाहेब पाटील हे नेहमीच महिलांना प्राधान्य देत सामाजिक उपक्रम राबवत असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण तसेच युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. देशभक्तीपर वातावरणात हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
जनता पार्टीचे हे दोन पंतप्रधान कसे वेगळे होते हे तुम्हाला आठवतंय? कारण एक भाषण अटलजींचं तुम्ही त्या हाऊसमधला जर पार्लमेंटमधलं ऐकलं असेल तर त्यावेळा अटलजींनी एक भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की भारत ये कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत ये कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है. ही ताकद तेव्हा त्यांनी बोलून दाखवली. ये अभिनंदन की धरती है, ये वंदन की धरती है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है. इधर की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकर कंकर शंकर है. हम जिएंगे तो ये देश के लिए, मरेंगे तो ये देश के लिए. हम मरने के बाद भी हमारी अस्थि जब गंगा जल में जाएगी, वो आप कान लगा के अस्थि को सुनेगा तो ही एक आवाज आएगा, भारत माता की जय. ये.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळालं, देश प्रजासत्ताकही झाला. या सगळ्या जडणघडणीमध्ये अनेक महापुरुषांचं योगदान आहे, त्यांनी त्यात रक्त सांडलेलं आहे. आता त्या सगळ्या खरं तर संघर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांचं तसं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही. हे जे काही मिळालं ते आपल्याला एक प्रकारे आयतं मिळालं. आणि म्हणून मी राज्यभरात प्रवास करताना जे काही मला जाणवतं की याची खऱ्या अर्थानं किंमत प्रत्येकाला आहे का, तर अनेकांना याची वस्तुस्थिती माहिती आहे, किंमत आहे, पण दुर्दैवानं अनेकांना याची किंमत नसलेलाही दिसते. मग अशा वेळेला या स्वराज्य जे काही आपल्याला मिळालं, स्वतःचं राज्य मिळालं, त्याचं सुराज्य करण्याची जबाबदारी तरी आपली आहे. त्यामुळे प्रत्येकाचा खारीचा वाटा यात असला पाहिजे. या भूमिकेतून या सगळ्या सणांना, या सगळ्या झेंडावंदन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, या सगळ्या विषयांना मी बघतो आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी या दिवशी मोठ्या संख्येने आमचे नागरिक या ठिकाणी उपस्थित होत असतात. त्यामुळे आजूबाजूच्या सगळ्या विभागातले अनेक मंडळी अशी आहेत की ज्यांनी या विभागाच्या विकासासाठी काहीतरी काही वेगळं केलेलं आहे. अनेक जण असे आहेत की जे काहीतरी आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या विभागाची ओळख देशात तयार करण्याचा प्रयत्न करतात. अशांचा सन्मान या निमित्तानं केला पाहिजे, ही माझी भूमिका असते. आज जर आपण बघितलं तर या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्ही दोन आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा सन्मान केला की ज्यांनी आपल्या मातीतला खेळ मल्लखांब, की या सगळ्या इतर खेळांमध्ये आपला खेळ कुठेतरी दूर राहतो की काय, मागे पडतो की काय, असा विषय समोर येत असताना त्यांनी हे शिवधनुष्य पेललं आणि शेकडो माता भगिनींना, कच्च्या बच्चांना या मल्लखांबच्या माध्यमातून ट्रेन करण्याचं काम त्यांनी केलं. जर का अशा आमच्या भारतीय खेळाला, मातीतल्या खेळाला कोणी वेगळी ओळख जी त्याची आहेच ती अजून समोर आणत असेल तर अशा आमच्या मातृशक्तीचं कौतुक केलं पाहिजे, ते आम्ही केलं. आमची एक लाडकी ताई त्या ठिकाणी पायलट झाली. शेवटी देशाच्या देशाप्रती राष्ट्रप्रेम दाखवण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागतं असं नसतं. आपण आपल्या क्षेत्रात जे काही चांगलं करतो आणि त्या माध्यमातून आपल्या देशाची मान उंचावतो, हे एक प्रकारचं देशप्रेमच आहे. आणि त्यामुळे जे काही करतो ते शंभर टक्के देश हृदयात ठेवून नेशन फर्स्ट या भूमिकेतून केलं तर सगळं काही देशप्रेमासाठीच असतं, अशी माझी देशप्रेमाची व्याख्या आहे.